नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याच्याशी तुम्हापैकी अनेकांचे आयुष्य जोडलेले आहे. कारण आजचा विषय आहे डिसेंबरमध्ये जन्म झालेल्या लोकांचे भविष्य, त्यांचे गुपित गुण, त्यांचा स्वभाव, त्यांची नशीब रेषा आणि त्यांच्या जीवनात घडणाऱ्या खास घटना. होय, डिसेंबर वर्षाचा शेवटचा महिना, पण नशिबाच्या दृष्टीने मात्र सुरुवातीचा महिना. कारण ज्यांचा जन्म या महिन्यात झाला आहे ते लोक साधे नसतात. त्यांच्याकडे असतात असे गुण जे इतरांकडे क्वचितच दिसतात. आज आपण जाणून घेणार आहोत डिसेंबर जन्म असणाऱ्या लोकांचे स्वभाव कसे असतात, त्यांचे भाग्य मजबूत का असते, आयुष्यात कोणत्या वयात त्यांचे नशीब प्रचंड जोरात चालते, पैशाबाबत, नातेसंबंधाबाबत आणि करिअरबाबत या लोकांमध्ये कोणते विशेष योग असतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे डिसेंबरमध्ये जन्म घेणाऱ्या लोकांच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी नक्की घडतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक पॉईंट तुमचे आयुष्य बदलू शकतो. डिसेंबर जन्माचे रहस्य. डिसेंबर हा महिना दुहेरी ऊर्जा असलेला महिना आहे. कारण या महिन्यावर दोन ग्रहांचा प्रभाव असतो. एक म्हणजे गुरु, दुसरा म्हणजे शनी. गुरु ग्रह ज्ञान, भाग्य, संधी, विस्तार आणि शनी ग्रह म्हणजे कर्तव्य, परिश्रम, शिस्त आणि न्याय. यामुळे डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक अतिशय मजबूत विचारांचे, निर्धाराने निर्णय घेणारे आणि आयुष्यभर संघर्ष करूनही जिंकणारे असे असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वावर या दोन्ही ग्रहांचा जबरदस्त प्रभाव दिसतो. डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक वेगळे का असतात? हे लोक खूप खोल विचार करणारे असतात. परिस्थिती कितीही अवघड असली तरी ते शांत राहतात. कोणावर अवलंबून राहायला त्यांना आवडत नाही. त्यांचा एकांत म्हणजे त्यांची ऊर्जा. आणि सर्वात खास, त्यांनी एकदा मनात काही ठरवलं की ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. त्यांची एकच कमकुवत बाजू, ते स्वतःच्या भावना स्वतःकडेच ठेवतात. दुनियेला दाखवतात ते मजबूत आहेत, पण आतून ते खूपच सेन्सिटिव्ह असतात, खूप नाजूक असतात. डिसेंबर जन्म असणाऱ्या लोकांचे 9 गुप्त गुण.
गुप्त गुण 1. अद्भुत इनर स्ट्रेंथ. हे लोक बाहेरून शांत, पण आतून लोखंडासारखे मजबूत असतात. त्यांच्या शांततेमध्ये प्रचंड ताकद लपलेली असते. दुसरं म्हणजे काम एकदम परफेक्ट. अर्धवट काम करणे त्यांना आवडत नाही. जे काही करतील ते नीटनेटकेपणा, शिस्तीत आणि परिपूर्ण. इतरांना लवकर कळतात. त्यांना लोकांचे मन वाचता येते. हाच गुण त्यांना लोकांमध्ये लोकप्रिय बनवतो. पैसा हळूहळू पण कायम टिकणारा. गुरुचा प्रभाव असल्याने पैसा हळू येतो, पण आयुष्यभर टिकतो. संकटात सर्वात शांत. इतर घाबरतात, पण हे लोक शांत राहतात. त्यांचा ब्रेन त्या क्षणी जास्त स्मार्ट काम करतो. नाती एकदा जुळली की ते आयुष्यभर टिकवतात. ही लोकं फास्ट फ्रेंडशिप करत नाहीत, पण एकदा कोणाला आपले मानले की तो व्यक्ती त्यांच्या जीवनाचा भाग होऊन जातो. जबरदस्त लकी एज. डिसेंबरमध्ये जन्म असणाऱ्या लोकांचं भाग्य 27व्या वर्षी, 32व्या वर्षी, 25व्या वर्षी आणि 41व्या वर्षी सर्वात जास्त जोरात चालतं. वयात मोठे बदल, संधी, नवीन सुरुवात, पैसा, नोकरी, लग्न यांसारखी मोठी घटना घडतात. आठवं म्हणजे स्वतःच्या जगात राहणारे. त्यांना क्राऊड आवडत नाही. त्यांचा छोटा सर्कल त्यांच्यासाठी खूप पुरेसा असतो. नववा गुण म्हणजे नेतृत्व गुण नैसर्गिक. हे लोक लीडर म्हणून जन्मलेले असतात. लोक त्यांचा आदर नैसर्गिकपणे करतात. त्यांचं करिअर आणि प्रोफेशन. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी योग्य क्षेत्र शिक्षण, अध्यापन, अधिकारी पद, सरकारी पद, कायदा, न्यायव्यवस्था, बिझनेस, तत्त्वज्ञान, योग, अध्यात्म, medical, army, police, IT, technology, management, HR. या लोकांमध्ये कडक शिस्त, जबाबदारी आणि नेतृत्व यांचा जबरदस्त संगम असतो. यांचं प्रेम आणि नातेसंबंध. डिसेंबरमध्ये जन्म असणाऱ्या लोकांची लव्ह लाईफ थोडी वेगळी असते. ते सहजच प्रेमात पडत नाहीत, पण एकदा पडले की समोरच्याला खूप जपतात. नात्यामध्ये प्रामाणिक असतात, पण त्यांना फसवणूक अजिबात सहन होत नाही. त्यांचा एक सच्चा जोडीदार त्यांचा आदर करणारा, प्रामाणिक आणि भावनिकदृष्ट्या मजबूत असावा. जोडीदाराकडून ते सर्वात जास्त अपेक्षा करतात समजून घेणे. या लोकांमध्ये शरीराने नाही, पण मनाने थकण्याची प्रवृत्ती असते. जास्त विचार करणे, मुद्दाम एकटे राहणे, ओव्हरथिंकिंग यामुळे मानसिक थकवा येऊ शकतो. योग, ध्यान, डीप ब्रीथिंग हे त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि मी डिसेंबरमधला आहे, डिसेंबरमधली आहे लिहायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.